मार्केटमध्ये रोजगाराच्या संधी कशाच्या स्वरूपात उपलब्ध आहेत? तर आज जे काही बदलतं जग आहे त्याला आपण आर्थिक जग म्हणूयात. कारण जेव्हा तुम्ही नोकरीच्या बेरोजगारीच्या संधी, बेरोजगारी वाढली आहे किंवा नोकरीच्या संधी कमी झाल्या आहेत, ह्याची जेव्हा आपण उहापोह करतो, आत्ताचं कालचं उदाहरण आहे, बांगलादेशमध्ये जो काही सगळी घडामोड झाली त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी असणारी बेरोजगारी आणि मग तिथल्या तरुणांमध्ये तो असंतोष निर्माण झाला, आक्रोश निर्माण झाला, ते रस्त्यावरती आले आणि त्यांनी सत्तेला आव्हान केलं.
हं. आक्रोश.
तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात? तर रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. आणि जेव्हा केव्हा मी रोजगाराच्या संधी कुठे उपलब्ध आहेत असा विचार करतो, तर मला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते, ती म्हणजे विद्यार्थ्यांकडे शिक्षण आहे, विद्यार्थ्यांकडे पदवी आहे, परंतु रोजगार मिळवण्यासाठी जे कौशल्य हवे आहेत, रोजगारक्षम कौशल्य जे हवे आहेत, ते आजच्या तरुणाईमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये काही प्रमाणात आपल्याला कमी प्रमाणात दिसतात.
हं.
आणि जर मग त्या विद्यार्थ्यामध्ये ते रोजगार कौशल्यच नसतील तर कुठलंही औद्योगिक क्षेत्र असेल, कुठलीही कंपनी असेल, कुठलंही ऑर्गनायझेशन असेल, अशा मनुष्यबळाला त्यांच्या जॉब रोलवरती ठेवण्यात स्वारस्य दाखवत नाही.
हं.
आणि मग त्याचा परिणाम असा होतो की मार्केटमध्ये बेरोजगारी निर्माण झाली असं चित्र निर्माण होतं. खरं तर बेरोजगारी नाही आहे.
हं.
तुलनेने ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, एक संशोधन जर आपण केलं, ॲसोकॅमचे सर्वे आहेत, फिकीचे सर्वे आहेत, तुम्ही हे सर्वे रिपोर्ट जर जाऊन बघितले तर त्यामध्ये तुम्हाला आजही दिसतं की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये किती प्रमाणात रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत. परंतु होतंय काय की जेव्हा माणूस किंवा विद्यार्थी त्या नोकरीच्या संधी शोधण्यासाठी जातो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला त्याचे कलागुणांचा किंवा त्याच्या रोजगार कौशल्यांचा प्रेझेंटेशन त्याला करता येत नाही आणि अशा कारणामुळे मग तो कुठेतरी मागे पडतो आणि मग बेरोजगारी आहे किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही असं आपण म्हणतो. मग आता यावरती ओव्हरकम कसं करायचं, यावरती उपाययोजना काय करायची? मग मी बघतो की मी ज्या विषयात पदवी घेतली आहे त्याचा पदव्युत्तर अभ्यासक्रम काय आहे, वेगवेगळ्या सर्टिफिकेशनचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे. तर तो उद्देश मला एकच दिसून येतो की मी पदवी घेतलेली असेल, त्या विषयातला पदव्युत्तर अभ्यासक्रम घेतला असेल तर ते मला टेक्निकल नॉलेज शिकवतात, थेरॉटिकल आस्पेक्ट शिकवतात. आपणही इंजिनियर आहात, आपण BE केला असेल, ME करण्याचा उद्देश काय असेल, त्या BEच्या पुढचं स्पेशलायझेशन घेऊन तुम्ही त्यामधलं जास्तीचं ज्ञान ग्रहण करण्याचा तुमचा उद्देश असतो.
बरोबर.
पण जेव्हा केव्हा मी मार्केटमध्ये जातो, मला मुलाखत द्यायची आहे, तर मुलाखत घेणारा माझ्याकडे सुरुवातीला ते पाहतो.
बरोबर.
सुरुवातीला एकदा पाहिलं की हां ठीक आहे बाबा, याला टेक्निकल नॉलेज आहे, याला कदाचित हा मेकॅनिकल इंजिनियर असेल तर त्या मेकॅनिकलच्या कन्सेप्ट त्याला येत असतील, तो कदाचित सायन्सचा विद्यार्थी असेल तर त्याला त्या फिजिक्सच्या, मॅथमॅटिक्सच्या, केमिस्ट्रीचे काय असेल ते त्याच्याकडे ते ज्ञान अवगत असेल. सिमिलरली हे सगळं झाल्यानंतर कंपनी पाहते की हा माणूस म्हणून किंवा हा कर्मचारी म्हणून माझ्या कंपनीत काम करायला कितपत तयार आहे.